नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत थोर महिलांच्या कार्यांचे महत्त्व आणि समाजातील त्यांची भूमिका. इतिहास सांगतो, आमच्या स्त्रीने शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊने राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. बघूयात प्रश्न क्रमांक 1. 8 मार्च हा जागतिक महिला दिन कोणत्या वर्षी प्रथम साजरा करण्यात आला होता? उत्तर आहे पर्याय ड, भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. प्रश्न क्रमांक 2, पहिल्या महिला शिक्षिका म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे पर्याय क, भारतातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले होत्या. त्यांनी आपल्या पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत मिळून मुलींसाठी शाळा सुरू केल्या, ज्यामुळे स्त्रियांच्या शिक्षणासाठी मार्ग खुला झाला. सावित्रीबाईंना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते, कारण त्यांनी महिलांच्या हक्कासाठी आणि शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रश्न क्रमांक 3, अंतराळ प्रवास करणारी पहिली महिला भारतीय कोण होती? उत्तर आहे पर्याय क, कल्पना चावला अंतराळ प्रवास करणारी पहिली महिला भारतीय होती. प्रश्न क्रमांक 4, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? उत्तर आहे पर्याय ब, प्रतिभा देवीसिंह पाटील यांचा जन्म 19 डिसेंबर 1934 रोजी महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील नळगाव गावात झाला. श्रीमती पाटील यांनी 25 जुलै 2007 रोजी भारताचे 12वे राष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला. या पदावर निवडून आलेल्या त्या पहिल्या महिला होत्या. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? उत्तर आहे पर्याय अ, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. त्या 1966 ते 1977 आणि 1980 ते 1984 या दोन कार्यकालावधीत पंतप्रधान म्हणून काम केले. प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण? उत्तर आहे पर्याय ब, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी होत्या. प्रश्न क्रमांक 7, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे पर्याय ब, सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव गावात झाला. प्रश्न क्रमांक 8, नोबेल पारितोषिक विजेता पहिल्या भारतीय महिला कोण?
उत्तर आहे पर्याय ब, 1979 साली शांततेच्या श्रेणीतील नोबल पारितोषिक जिंकणाऱ्या मदर तेरेसा या पहिल्या भारतीय महिला होत्या. प्रश्न क्रमांक 9, एव्हरेस्ट शिखर काबीज करणारी प्रथम भारतीय महिला कोण आहेत? उत्तर आहे पर्याय ड, बचेंद्री पाल. 1984मध्ये जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्टच्या शिखरावर चढणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. बचेंद्री पाल यांना 2019मध्ये भारत सरकारकडून भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मभूषण प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 11, भारतातील पहिल्या ज्ञानपीठ पुरस्कार विजेता महिला कोण? उत्तर आहे पर्याय ड, भारतातील ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला भारतीय आशापूर्णा देवी होती. त्या बंगाली साहित्यातील प्रसिद्ध लेखिका होत्या. त्यांनी 1976मध्ये हा पुरस्कार प्राप्त केला. प्रश्न क्रमांक 12, लता मंगेशकर यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला? उत्तर आहे पर्याय क, देशासाठी त्यांच्या योगदानाबद्दल लता मंगेशकर यांना 2001मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक 13, भारतीय वायुसेनेत प्रथम महिला पायलट कोण होत्या? उत्तर आहे पर्याय अ, लेफ्टनंट हरिता कौर देओल भारतीय वायुसेनेच्या IAF आहेत. IAFमध्ये एकाट्याने उड्डाण करणारी ती पहिली महिला पायलट होती. त्यांनी 2 सप्टेंबर 1994 रोजी वयाच्या 22व्या वर्षी पहिल्यांदा एव्रो HS 748 हे विमान उडवले. प्रश्न क्रमांक 14, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिली भारतीय महिला न्यायाधीश कोण होत्या? उत्तर आहे पर्याय अ, भारताच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती एम फातिमा बीवी. 1989मध्ये भारतातील पहिल्या महिला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून इतिहास रचला. प्रश्न क्रमांक 15, परदेशातून पदवी घेऊन डॉक्टर होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क, आनंदीबाई जोशी परदेशातून पदवी घेऊन डॉक्टर होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. प्रश्न क्रमांक 16, विश्वसुंदरी हा किताब मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण होती? उत्तर आहे पर्याय ड, विश्वसुंदरी हा पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला रीता फारिया होती. तिने 1966मध्ये हा पुरस्कार जिंकला होता. रीता फारिया ही एक डॉक्टर, मॉडेल आणि सामाजिक कार्यकर्ता होती. प्रश्न क्रमांक 17, पहिली भारतीय महिला अभिनेत्री कोण आहे?
उत्तर आहे पर्याय अ, पहिली भारतीय महिला अभिनेत्री दुर्गाबाई कामत होती. दुर्गाबाई यांनी 1913मध्ये राजा हरिश्चंद्र या मूकपटात काम केले आणि ती भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिली महिला अभिनेत्री ठरली. प्रश्न क्रमांक 18, ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण आहे? उत्तर आहे पर्याय ड, ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी होती. तिने 2000 सिडनी किलो गटात कांस्य पदक जिंकले. प्रश्न क्रमांक 19, भारतातील प्रथम महिला लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे पर्याय ब, मीरा कुमार या भारतीय राजकारणी आहेत. जून इसवी सन 2009 पासून त्या 15व्या लोकसभेच्या अध्यक्षा आहेत आणि लोकसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा होण्याचा मान त्यांना मिळाला आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर सिंधुताई सपकाळ खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? उत्तर आहे पर्याय ब, पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर सिंधुताई सपकाळ सामाजिक कार्यकर्ता या क्षेत्राशी संबंधित होत्या. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबू आणि हो, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.